नीरज दादा म्हणता, नको ताई तुझे मॅसेज मला स्वप्नात खूप आहेत. स्वप्नात खूप आहे. नको ताई तुझे मॅसेज माझ्या स्वप्नात खूप आहे. आता ते म्हणजे डॉलर नाही दिसत, जे तुम्हाला दिसते तेच दिसते. डॉलर तर वाय टी स्टुडिओमध्ये दिसतात. हो का? मी तेच म्हटलं लाईव्ह म्हणजे चॅनल मोनोवाल्यांची लाईव्ह वेगळी असते. मला असं वाटलं की चॅनल मोनोवाल्यांची लाईव्ह वेगळी असते. तुम्ही लाईव्ह नाही आले तर मीच येणार मग. तुम्ही लाईव्ह नाही आले तर मीच येणार मग. <laughs> हो का? आज बघ एवढे भांडे घासले मी. एवढे भांडे घासले मी आज. मस्त कागद वगैरे लावले. हे हे बघ, दिसता का? एवढे भांडे घासले मी चकाचक चकाचक. हे पण रॅक घासलं पुरं. दिसते. एवढे भांडे घासले मी आज. याच्या आत बी आहे बरं, याच्या आत बी आहे छोटे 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 भांडे याच्या आत. जे पूर्ण भांडे घासले मी आज चक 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 चक. पूर्ण हात दुखून आला मला. एकटीच होती मी घासायला आज. किचन पुरं साफ केला आज. आता बेडरूम आणि हॉल, बेडरूम राहिली, हॉल राहिला, जाळं कळ्याचं. फक्त किचन केलं. सर्व सेम असते. तुला संध्याकाळच्या लाईव्हचं स्क्रीनशॉट पाठवतो इंस्टाला. बरं बरं, मला वाटलं वेगळं असते की काय. चॅनल मोनोवाल्यांचं मला वाटलं वेगळं असते का, पण तू म्हणते सेम असते. रुपालीताई हाय, आरतीताई जय भीम.
खूप कदाचित आहे ग बाई. खूप <laughs> चकाचक आहे ग बाई माझी मनूताई. मला वाटलं नुसती लाईव्ह घेऊ घेऊ पागल होती की काय. नाही ग, आज नाही घेतली मी लाईव्ह. आज सकाळपासून एक पण नव्हती. मी जे आठ वाजेपासून लागली, तुझे दाजी गेले घरातून, तुझ्या दादींना चहा वगैरे दिला. मग आठ वाजेपासून मी पूर्ण भांडे काढून घेतले, पूर्ण बाहेर गॅलरीमध्ये नेऊन ठेवले. पुरं किराणा म्हणजे किराणा पण आणला होता, तर मी टाक म्हणजे टाकला नव्हता किराणा डब्यामध्ये, तसा तर तसा पिशवीमध्ये ठेवलेला होता. म्हटलं पहिले भांडे घासून घेईन, मग डब्यामध्ये भरेन. मग किराणा वगैरे काही वतला नव्हता. मग नंतर भांडे गिने, मग दुपारी मी ना डब्बे पुसले, तुझी लाईव्ह चालू होती. मग माऊला जेवण वगैरे दिलं, मग मी जेवण केलं. मग दुपारी डबे वगैरे रोचून त्याला कागद वगैरे लावून, म्हणजे ते झाकणं मग गंदे नाही होत, जास्त घासणं नाही पडत. त्याच्यासाठी मी कागद लावून घेते झाकणाला, म्हणजे जास्त झाकणावरती धूळ नाही पडत मग, आणि जास्त घासणं पण नाही पडत. मग मी त्या डब्याच्या झाकणाला कागद लावून ठेवते. मग किराणा भरला डब्यामध्ये, तेव्हा दोन अडीच वाजता माझे पूर्ण कामं झाले. मग सव्वा तीन वाजता लाईव्ह घेतले. जय भीम रुपालीताई, खूप कामाची आहे. <laughs> Thank you. आहे की नाही मी कामाची सांग. रुपाली म्हणता लाईकसाठी आईचा मोबाईल करून आली. हो का? Thank you thank you Rupali ताई. अक्षय दादा इतका.